विषयी आपण आज चर्चा करणार आहोत आणि जॉब कार्ड आपलं आपल्या नावचं कसं आहे किंवा बनलेलं आहे किंवा नाही, कशा पद्धतीनं आपण ते चेक करायचं ते आपल्या मोबाईलवरती लाईव्हच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्र असतील, जेवढे पण आपले सबस्क्रायबर असतील तेवढ्या सबस्क्रायबरांना किंवा शेतकऱ्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा जॉब कार्ड तुमच्या मोबाईलवरतीच एका मिनिटामध्ये पाहता येणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर जॉईन करा. 1 मिनिटाचा वेळ आहे आपल्याकडं. तर चला तर आपण सुरुवात करणार आहोत 1 मिनिटामध्ये. तर लवकरात लवकर जॉईन करा. लाईव्हच्या माध्यमातून आपण हा सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न करत आहोत. आपला एकच उद्देश असतो की सर्व शेतकऱ्यांना सर्व जी काही माहिती असेल ती त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना काहीतरी मिळावं, अशा पद्धतीचा आपला हेतू असतो. तर आज आपण आपल्या मोबाईलवरती जॉब कार्ड आहे किंवा नाही, कसे काढायचे, आपल्या नावाचं आहे का नाही हे चेक करायचं आपल्याला, ते कशा पद्धतीने आपण चेक करणार आहोत ते आता आपण बघणार आहोत. तर लवकर जॉईन करायचं आहे मित्रांनो. चला तर आपण सुरुवात करूयात. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्या गुगल क्रोमवरती येऊन तुम्हाला इथं नरेगा सर्च करायचं आहे, नरेगा. तर असं सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमच्या सुरुवातीची जी काही वेबसाईट असेल तर ती वेबसाईट त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नरेगाच्या अंतर्गत आपण आपलं जॉब कार्ड आहे किंवा नाही हे कसं चेक करणार आहोत हे आपण तुम्हाला सांगणार आहे. जी काही सुरुवातीची वेबसाईट आहे तुम्हाला बघा इथं दिसत आहे नरेगा. सुरुवातीला आपल्याला नरेगा सर्च करायचे आहे आणि नरेगा सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघा home DPC panchayat GP PS ZP log in असं दिसत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 2 नंबरचा हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे. तर सर्वांनी लवकर जॉईन करायचे कारण ही महत्त्वाची अपडेट्स आहेत. तर इथं बघा तुम्हाला ग्रामपंचायत आणि दुसरं आहे ग्रामपंचायत लेवल E MBTA JE log in, म्हणजे दुसरे ते 2-3 ऑप्शन आहेत. तर त्याच्यातलं सुरुवातीचं ऑप्शन जे आहे तुम्हाला ते सिलेक्ट करायचे आहे ग्रामपंचायत. तर सर्व मित्रांना विनंती आहे, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण हा महत्त्वाचा विषय आहे. आपण आपलं जॉब कार्ड म्हणजे नरेगामार्फत जे आपण मस्टरमार्फत आपल्याला पैसे जे विहिरीचे पैसे असतील किंवा कोणाचं शेततळ योजना चालू असेल, कोणाचं गायगोटा असेल, मस्टरमार्फत आता नवीन तुम्हाला माहीत असेल घरकुलाची पण त्याच्यामध्ये तुम्हाला 1 किंवा 2 मस्टर असे काढायचे आहेत.
त्याच्यामार्फत तुम्हाला पैसे पडणार. आणि भरपूर लोकांचा असा गोंधळ होतोय की त्यांचे पैसे कुठल्या खात्याला गेलेत किंवा त्यांचं जॉब कार्ड आहे किंवा नाही, अशा पद्धतीचे भरपूर प्रश्न आहेत. त्यामार्फत त्या विषयाला अनुसरून हा आपण जो काय लाईव्ह असेल, हा व्हिडिओ असेल, आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे किंवा आता लाईव्ह चालू आहे. तर नरेगा सर्च केल्याच्यानंतर सुरुवातीचं होम GPPS जे काही लॉग इन असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला परत एकदा दाखवतो बॅक घेऊन, मी आतापर्यंत जॉईन झालेले नव्हते. तर सुरुवातीपासून मित्रांनो बघा, क्रोम ब्राउझरला यायचे, नरेगा सर्च करायचे. त्याच्यानंतर हे 2 नंबरचं जे ऑप्शन आहे पंचायत GPPS ZP log in, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पूर्ण पुढचं जे काही पेज असेल ते ओपन होणार आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला. पुन्हा इथं बघा, ग्रामपंचायत, ग्रामपंचायत लेवल E, MBTA, JE log in असे 4 ऑप्शन आहेत. तर सुरुवातीचं ग्रामपंचायतचं जे काही ऑप्शन आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ते केल्याच्या नंतर तुम्हाला आणखी एक पेज ओपन होणार आहे पुढचं. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, डाटा एंट्री, ग्रामपंचायत रिपोर्ट्स, जनरेट रिपोर्ट्स आहे सॉरी. तर ते तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे, जनरेट रिपोर्ट्स. तर असं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला बघा इथं आपल्या भारतामध्ये जेवढे काही राज्य असतील तर तेवढे राज्य तुम्हाला दाखवत आहे. याच्यामध्ये आपण महाराष्ट्र राज्यातून आहोत, तर महाराष्ट्र राज्य कुठे आहे तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा इथं महाराष्ट्र राज्य आपल्याला दिसत आहे, हे महाराष्ट्र. तर याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होणार आहे. तर असं झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघा सुरुवातीचं जे ऑप्शन आहे सिलेक्ट, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये चालू वर्षाचं बघायचं आहे तुम्हाला, कुठल्या वर्षाचं बघायचं आहे, याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स आहेत. तर आपण 25-26मध्ये आपला जॉब कार्ड आहे का नाही हे बघायचं आहे. तर याच्यामध्ये नंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. कुठलाही तुम्हाला मी दाखवण्यासाठी कुठलाही सिलेक्ट करतोय, सध्या पुणे जिल्हा सिलेक्ट केला आहे मी. त्याच्यामध्ये कुठलाही तालुका तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याच्यामध्ये कुठलंही तुम्हाला गाव सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, असं केल्याच्या नंतर प्रोसीड याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला एवढे जे काही रिपोर्ट्स असतील ते ओपन होणार आहेत. तर असं झाल्याच्या नंतर तुम्हाला बघा इथं सुरुवातीचं सेशन कास्ट वाईज 2 नंबरचं आहे job card not in use. तर 3 नंबरचं जे ऑप्शन आहे तुम्हाला card, job card employment register, या 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावामध्ये जेवढे पण जॉब कार्ड आहेत तर तेवढ्या लोकांची लिस्ट तुमच्यासमोर येणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुमचं जो काही नाव आहे तर ते नाव आणि तुमचा जॉब नंबर, हा जॉब नंबर असतो, तुम्हाला झूम करून दाखवतो. हा जो आहे MH 10 00 9 049 001 आणि लास्टला जो आहे तो 1056, हा तुमचा जॉब नंबर आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला तुमचं जॉब कार्ड नंबर किंवा जे काही जॉब कार्ड असेल तर ते मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण इथं.